मुंडेंच्या आशीर्वादानं Beed मध्ये भूमाफिया, शेतकऱ्यांना छळलं, जमिनी लाटल्या, महिलांची तक्रार, दमानिया नवी फाईल उघडणार. Beed मधील गुन्हेगारीचे किस्से संपता संपत नाहीयेत. वाल्मिक कराड नंतर आता राजेंद्र घनवटाच्या दहशत आणि छळवणुकीचा सातबाराच अंजली दमानियांनी समोर आणलाय. Beed मधील शेतकऱ्यांना धमकावून, छळ करून आणि खोटे गुन्हे दाखल करत जमिनी लाटल्याचा आरोप दमानियांनी केलाय. तर कराड नंतर घनवटही धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असल्यानं दमानियांनी मुंडेंची कोंडी करणारी आणखीन एक फाईल उघडली आहे.
अकरा अशा शेतकऱ्यांची माझ्याकडे आता डिटेल्स आहेत, अकरा. तर या प्रत्येक शेतकऱ्याला छळून छळून, म्हणजे त्याच्यात एका शेतकऱ्याची वीस कोटीची जमीन होती, ती त्यांनी फक्त आठ लाखात व्यवहार केला. एकाची एक कोटीची जमीन होती, त्याचा चार लाखात व्यवहार केला. आणि जे जे त्यांच्या विरुद्ध लढले, म्हणजे इथे आता मीरा सोनावणे आहेत, या चिखले ताई आहेत, या सगळ्यांविरुद्ध त्यांनी अफाट प्रमाणावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले, त्यांचा छळ केला.
दमानियांनी आरोप केलेला राज घनवट नेमका कोण आहे पाहूयात. राजेंद्र घनवट धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय. मुंडेंच्या पत्नी आणि राजेंद्र घनवट व्यंकटेश्वरा कंपनीचे संचालक. Beed मधील शेतकऱ्यांचा छळ, कमी किमतीत जमिनी लाटल्याचा आरोप, विरोधात लढणाऱ्या नऊ शेतकऱ्यांवर घनवटांकडून खोटे गुन्हे, मृत व्यक्तीला जिवंत दाखवून जमिनीचे व्यवहार केल्याचा आरोप. राज घनवटच्या दहशतीचे आणि छळवणुकीचे किस्से सांगताना शेतकरी महिला दमानियांसमोरच ढसाढसा रडल्या.
या वर्षापासून घुंगरं बांधली. लहानपणी गावात मी ताई भीक मागितलं, खूप मी हाल काढलेली व्यक्ती आहे आणि एवढे हाल काढून या पोपट घनवटनी, या राज घनवटनी आम्हाला बिनकामाच्या कोर्टाच्या चकरा मारायला लावल्या. ताई नको नको झाले सगळ्यांना. आम्हाला असं वाटतं मेलेलं बरं, ती जमीन नसलेली बरी.
याआधी करुणा मुंडेंनी राज घनवटनं आपल्यालाही त्रास दिल्याचा दावा केला होता.
मोठे मोठे दलाल आहे, जसे की त्यांचे जीजा पुरुषोत्तम केंद्रे, राज घनवट पुण्याचा आहे. आमची पूर्ण प्रॉपर्टी त्यांनी खाल्ली आहे.
वाल्मिक कराड नंतर राजेंद्र घनवटचे कारनामे समोर आल्यानं मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मात्र आतापर्यंत राजेंद्र घनवट शेतकऱ्यांचा आणि महिलांचा छळ करत असताना त्याला पोलीस पाठीशी का घालत होते? पोलिसांवर राजकीय दबाव होता का? शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलिसांचीही चौकशी करून या प्रकरणात दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्याची गरज आहे. Bureau report, Saam T V news.